तर आपलाच विभाग आहे, ठीक आहे, माहिती देतात ते त्याच्याबद्दल काय वाद नाही सर आम्हाला. मग आपल्याकडून 20 दिवस लागले कशाला? कायदा सांगतो 5 दिवस लागतात, तर मग ते का लागले? आता समजा हे माहिती देतात त्याला तर आम्ही ॲग्री झालो समजा, पण हाही वेळा तुमच्याकडून का लागला? मूळ आमचा प्रश्नच तुम्हाला ॲक्च्युली.
समर्थनामुळं मला योग्य न्याय मिळाला आणि
जी माहिती देत नव्हते ते आज मिळाली का?
हा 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 जी माहिती जी मिळत नव्हती ती मिळू शकली.
नमस्कार, मी Hiraman Waghmare, Vanchit bahujan aaghadi चा Pune शहर उपाध्यक्ष व ज्ञानमाता नागरिक माहिती अधिकार समूहाचा Pune जिल्हा प्रचारक. आज आपण आलेलो आहोत. माहिती अधिकार हा किती चांगला आहे पहा. त्या अधिकाराचा वापर आज एक आपला दिव्यांग बंधू जे की नेत्रहीन आहेत ते करणार आहेत. तर आज आपण त्यांच्या सुनावणीसाठी Shirur तालुक्यातील पंचायत समिती या ठिकाणी या कार्यालयाला आलेलो आहोत. तर आपण पाहूयात की बाबांना आपण आज कशा प्रकारे न्याय मिळवून देणार आहोत. परंतु ह्याच्यात जो दिरंगाई झालेली, हा झेडपीने तुम्हाला वर्ग केली 5च दिवसात, बरोबर, आणि त्याच्या पुढे तुम्ही त्यांना वर्ग केली पुढच्या 20 दिवसात. तर मुळात दोषी तर आपलाच विभाग आहे, ठीक आहे, माहिती देतात ते त्याच्याबद्दल काय वाद नाही सर आम्हाला. मग आपल्याकडून 20 दिवस लागले कशाला? कायदा सांगतो 5 दिवस लागतात, तर मग ते का लागले? आता समजा हे माहिती देतात त्याला तर आम्ही ॲग्री झालो समजा, पण हाही वेळा तुमच्याकडून का लागला? मूळ आमचा प्रश्नच तुम्हाला ॲक्च्युली. नमस्कार, आम्ही जसं सांगितलं तसं आम्ही आतमध्ये जाऊन आलो. आतमध्ये जे आजच्या बाबांची जी सुनावणी होती त्याला जे प्रथम अपील अधिकारी होते ते होते राम राठोड साहेब. ते सहाय्यक गट विकास अधिकारी म्हणून या ठिकाणी काम पाहतात. आणि ज्यांच्या विरोधात आमची अपील होती ते श्रीकांत वाव्हाळ साहेब, जे की कोरेगाव भीमाचे ग्रामसेवक आहेत, यांच्या विरोधात आज आमची प्रथम सुनावणी पार पडली. आणि सुनावणी पार पडत असताना बाबांना जी माहिती अपेक्षित होती ती ग्रामपंचायतचे ग्रामसेवकांनी पुढील 7 दिवसात निःशुल्क पद्धतीने देण्याचे मान्य केलेले आहेत. तर आपण बाबांना विचारू, बाबा माहिती अधिकाराचा कायदा आपल्याला कसा वाटला? बाबा कसा वाटला कायदा?
गायकवाड व वाघमारे साहेब, काय नरवडे साहेब यांच्या समर्थनामुळं मला योग्य न्याय मिळाला आणि
जी माहिती देत नव्हते ते आज मिळाली का?
हा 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 जी माहिती जी मिळत नव्हती ती मिळू शकली.
हे पहा मित्रांनो, इतका सुंदर अशा प्रकारचा हा कायदा आहे. सर्व Maharashtra आतील सर्व जनतेने हा कायदा जरूर वापरावा. जर एखाद्या नेत्रहीन बांधवांना जर माहिती अधिकाराच्या या कायद्यामधून जर माहिती मिळून जर त्यांचं काम होणार असेल तर हा कायदा तुम्ही आम्ही सर्वसामान्यांनी सर्वांनीच वापरायला हवा असं मला या ठिकाणी वाटतं.